श्री गुरुचरित्र पारायण करताना हे नियम माहीत असावे जाणून घ्या मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते सात दिवस आधी अष्टमी पासून दत्त जयंती विशेष प्रहर सप्ताह सुरू होतो यात श्री गुरुचरित्र पारायण ही पठण केले जाते जाणून घ्या नियम आणि महत्व मंगळवार डिसेंबर सव्वीस रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा असून या दिवशी दत्त जयंती साजरी होईल दत्तात्रयांचे श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती माणिक प्रभू श्री स्वामी समर्थ महाराज असे चार अवतार आहे दत्तात्रयांची सेवा म्हणून श्री गुरुचरित्र पारायणाचे पठण करण्याला फार महत्व आहे श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्याण्णव इतकी आहे काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत या ग्रंथात श्रीपादश्री श्रीवल्लभ व श्रीनुसेन सरस्वती यांच्या लिलांचे पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात आरोग्याच्या तक्रारी दूर होतात दूर होतो आणि इतर अडचणींवरही मार्ग सापडतो असे सांगितले जाते श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य अर्पण करावा चार कुत्रे म्हणजे चार वेद हो एक गाय म्हणजे कामधेन वसल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य पारायणापूर्वी फुले हार तुळशी पत्र सुगंधी उदबत्ती धूप कलश विड्याची पाने नैवेद्यासाठी मिठाई अष्टगंद चंदन अत्तर, रांगोळी दोन आसने एक चौरंग चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड चौरंगा भोवती व गुरु दत्तात्रय यांचे आसनाभोवती रांगोळी चौरंगा सांब्याचे तोरण बांधावे प्रमुख दरवाजात तोरण बांधावे चौरंगाजवळ डाव्या बाजूस समय लावावी पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसनस्थ व्हावे वाचन चालू असेपर्यंत समय लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी प्रथम अथर्व शीर्ष वाचावे एकमाळ गायत्री जप एकमाळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त मंत्र म्हणावा यानंतर श्री सुरुवात करावी पारायणाच्या या दिवसात हे दुपारी बारा ते बारा पूर्णांक तीस शतांश ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेचे असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये आपली आई पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही उपवास करू नये दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही परंतु आपल्याला पचायला जण जाईल असे खाऊ नये तिखट पदार्थ कांदा लसूण यांचा आहारात समावेश करू नये ग्रंथाचा नैवेद्य गायला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधी मध्ये सुद्धा आपल्या नित्य सेवेत खंड पडू देऊ नये शक्य तोवर जमिनीवर झोपावे व लंगावर झोपू नये श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये स्वतःच्या हाताने दाढी करावी तसेच या काळात चामुळ्या ऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्यांकडून करून घ्यावे तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे अर्धवट सोडू नये वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे